बाजार समिती निवडणुकीत शेतकऱ्यांना मतदानाचा अधिकार देण्यात आला आहे. याचा फायदा यंदा तरी भाजपाला होणार का, असा सवाल राजकीय वर्तुळात चर्चेला येतोय.
बाजार समितीची निवडणूक होणार हे आता स्पष्ट झालंय. त्याची प्रक्रियाही सुरू झाली आहे. बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांना थेट मतदानाचा अधिकार देण्याचा निर्णय पुन्हा महायुती सरकारनं घेतलाय. यंदा तरी त्याचा फायदा भाजपला होणार का याबाबत उत्सुकता लागली आहे. आतापर्यंत झालेल्या बाजार समितीच्या निवडणुकीत मतदान करण्याचा शेतकऱ्यांना अधिकार नव्हता. सर्व सोसायट्यांवर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचंच वर्चस्व असल्यानं यापूर्वी कधी भाजपनं ही निवडणूकही लढवली नव्हती. सुभाष देशमुख हे सहकार मंत्री झाल्यावर त्यांनी शेतकऱ्यांना थेट मतदानाचा अधिकार बाजार समितीमध्ये देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे भाजपला फायदा होईल असं वाटलं होतं. मात्र या अधिकारामुळे फारसा देशमुख यांना फायदा झाला नाही. त्यांच्या पॅनलचे केवळ 2 सदस्य निवडून आले. पुढे 2019मध्ये महाविकास आघाडी सरकार सत्तेत आल्यावर भाजपनं घेतलेला निर्णय रद्द केला आणि विकास सोसायटी आणि ग्रामपंचायत सदस्यांना मतदानाच्या अधिकाराचा कायदा केला. मात्र राज्यात सत्तांतर झाल्यानंतर पुन्हा भाजपचं सरकार आल्यानं शेतकऱ्यांना थेट मतदानाचा अधिकार कायम ठेवण्यात आला. शेतकऱ्यांना मतदानाचा अधिकार दिल्यामुळे विकास सोसायट्यांचं महत्त्व कमी होऊन सर्वसामान्य शेतकऱ्यांना आता बाजार समितीचे संचालक निवडून द्यायचा अधिकार भाजपनं ठेवला आहे. या निवडणुकीत तरी भाजपला या निर्णयाचा फायदा होणार का याची उत्सुकता आता लागली आहे.